गोंडखैरी तालुका हिंगणा येथे आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याच्या मागणीसाठी राष्ट्रीय महामार्गावर चक्काजाम आंदोलन केले. या दरम्यान संतप्त कार्यकर्त्यांनी एक स्वर्गरथ पेटवून दिला. त्यामुळे काही काळ परिसरात तणाव निर्माण झाला. राज्यातील शेतकऱ्यांवर वाढत चाललेले कर्जबाजारीपण आणि आत्महत्या यावर कायमचा तोडगा म्हणून सातबारा कोरा करावा या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाने आक्रमक भूमिका घेतली आहे. आज सकाळपासूनच गोंडखैरीजवळ शेकडो कार्यकर्ते एकत्र झाले होते. त्यांनी महामार्गावर टायर पेटवून आणि रस्त्यावर बसून वाहतूक पूर्णपणे ठप्प केली. त्यामुळे Nagpur हिंगणा महामार्गावरील वाहन चालकांना प्रचंड अडचणीचा सामोरं जावे लागले. प्रहारचे स्थानिक नेते रवींद्र कुटे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन झाले. यावेळी आंदोलकांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. सातबारा कोरा झालाच पाहिजे, नाहीतर सरकार कोसळले पाहिजे, असे म्हणत कार्यकर्त्यांनी आपल्या मागण्यावर ठाम भूमिका घेतली. पोलिसांनी काही आंदोलकांना ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे.